पनवेल आणि नवी मुंबईच्या हद्दीतील ऑर्केस्ट्रा बारमध्ये रात्री उशिरापर्यंत पैशाची उधळण आणि धिंगाणा, तसेच अनेक बारमध्ये ऑर्केस्ट्राच्या नावाखाली अश्लील प्रकार सुरू आहेत. त्याचप्रमाणे अनेक ऑर्केस्ट्रा बारमधून श्रीमंत ग्राहकांना मुली सप्लाय केल्या जात असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. या प्रकरणी वारंवार उच्चस्तरीय तक्रारी दाखल करूनही या समाज विघातक प्रकारांविरुद्ध अद्यापही कारवाई झालेली दिसून येत नाही. त्यामुळे प्रहार संघटनेचे सरचिटणीस ॲडव्होकेट काशिनाथ ठाकूर यांनी मुंबई हायकोर्टात जनहित याचिका दाखल करण्याचा निर्णय घेतलाय. पनवेल येथील जगदंबा बार, चाणक्य बार, कपल बार, क्रेझी बॉईज बार, ग्रिट्स बार, गोल्डन नाईट टाइम्स, गोपिका कपल, गोल्डन डिगर, कोनगाव येथील टायटन, नाईट रायडर बार, चांदनी बार, मूननाईट बार, स्वामी बार, माया बार, बिनधास्त बार, आयकॉन बार, तानसा बाँबे बार, कळंबोली येथील तानसा बार, कॅप्टन बार, तारा, प्रियंका, तळोजा येथील चंद्रविलास बार, महाराष्ट्र बार तसेच कमल पंजाब ॲड महाराष्ट्र बार, निसर्ग बार, कोन येथील नटराज बार, व्ही आय पी रूममध्ये अश्लील प्रकार, साई दर्शन बार पहिल्या मजल्यावर अश्लील प्रकार, वेल्वेट बार रात्री उशिरापर्यंत अश्लील प्रकार, कोपरखैरणे येथील बेला बार, सावली बार, रबाळे एम I D C येथील संगम बार, मूड बार, सेल्फी बार, मायरा बार, विटावा बार, सूर संगीत बार, वाशी येथील कपिल बार, एम एच त्रेचाळीस बार, किंग्स बार, रमेश बार यांसारख्या अनेक लेडीज डान्स बारमध्ये अश्लील धिंगाणा सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला असून पनवेल तालुक्यातील कोनगावच्या हद्दीतील राहुल पार्क हॉटेलमध्ये तर खुलेआम अश्लील प्रकार सुरू असल्याचा किळसवाणा प्रकार उघडकीस आलेला आहे. येथील अनेक बारमध्ये बांगलादेशीय तरुणी भारतीय नागरिक असल्याचे बनावट ओळखपत्र आणि कागदपत्र तयार करून दाखल झाल्याचं दिसून येत असून त्यांच्यामुळे समाज विघातक प्रकार तर सुरू आहेतच, पण त्याचबरोबर देशविघातक प्रकार देखील घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. या प्रकारांविरुद्ध प्रहार संघटनेचे सरचिटणीस ॲडव्होकेट काशिनाथ ठाकूर यांनी वारंवार उच्चस्तरीय तक्रारी करून कारवाईची मागणी केलेली आहे. दरम्यान या समाज विघातक प्रकारांविरुद्ध निर्भीडपणे आवाज उठून तक्रार करणारे ॲडव्होकेट काशिनाथ ठाकूर यांना बदनाम करण्याचे हॉटेल बार चालकांचे कारस्थान सुरू असून त्यांनी ॲडव्होकेट काशिनाथ ठाकूर यांच्या विरोधात खोटे अर्ज आणि बदनामीकारक मजकूर ट्विटरवर प्रसारित करण्यास सुरुवात केली आहे. या प्रकरणी ॲडव्होकेट काशिनाथ ठाकूर यांच्या तक्रारीवरून वडखळ पोलीस स्टेशनवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. इथे विशेष म्हणजे पोलीसही लेडीज डान्स बारवाल्यांच्या ताटाखालचं मांजर बनल्याचं दिसून येत. परिणामी या समाज विघातक प्रकाराचा बिमोड करण्यासाठी ॲडव्होकेट काशिनाथ ठाकूर यांनी मुंबई हायकोर्टात जनहित याचिका दाखल करण्याचा निर्णय घेतलाय. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.